हाय हॅलो नमस्कार, मी पल्लवी, पल्लवीज लाईफस्टाईल या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करते आणि आजच्या आपल्या नवीन ब्लॉगची सुरुवात करते. तर सर्व माझ्या ताईंना, मावशींना, सर्वांना वटपौर्णिमेच्या खूप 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 शुभेच्छा. तर चला मी सुद्धा वडाची पूजा करायला जाते. वडाची म्हणजे माझ्या मैत्रिणीच्या इथे, म्हणजे मी जिथे पहिली राहायची ना तिथे आम्ही, आमची मुलं लहान असल्या कारणामुळे आम्ही काय करायचो, तिथेच एक वडाची फांदी आणायचो, ती एका कुंडीमध्ये लावायचो आणि तिथेच पूजा करायचो. कारण मुलांना पावसाळ्याच्या दिवसात आपण कुठे घेऊन जाणार आणि मुलं तर तुम्हाला माहिती आहे किती हट्टी असतात, तर त्यामुळे आम्ही तिथेच पूजा करायचो. तर हा व्लॉग वटपौर्णिमेनिमित्त होणार आहे. छोटा होईल जास्त मोठा होईल का नाही मला माहित नाही, मी कशा पद्धतीने शूट करते त्याच्यावर डिपेंड आहे. मला कोण शूट करायला भेटतंय का नाही त्याच्यावर सुद्धा डिपेंड आहे. मुलं शूट करतील का नाही माहिती नाहीये. माझे मिस्टर असते तर नक्कीच त्यांनी शूट केलं असतं, पण ते सुद्धा कामाला आहेत आणि ते अर्थात अर्थात ते आले असते, असं नाही की नाही, पण ते कामाला गेलेत. चला आता बघूयात मी काय काय शूट करते, कसं शूट करते आणि तुमच्याबरोबर शेअर करते. मी कोण शूट करायला भेटलं तर मी पूर्ण डिटेल ब्लॉग शूट करेल आणि जरी कोणी नाही भेटलं शूट करायला तरी पण ठीक आहे, जेवढं शक्य होईल तेवढं मी तुमच्याबरोबर शेअर करेन. तर मी कशी दिसते मला हे कमेंट करून नक्की सांगा. आजचा हा माझा लुक असा आहे. थोडी साडी व्यवस्थित करायची आहे, पण ती माझी मैत्रीण करणार आहे, तिला त्रास देणारच मी. <laughs> बेस्ट फ्रेंड जी आहे माझी, मग तिला त्रास देणं बनतच, थोडासा का होईना. तर चला आता आपण जाऊयात. आता जाताना मला काही शूट करता येणार नाही, मी डायरेक्ट तिथे गेल्याच्या नंतरच शूट करणार आहे. कारण की कसं आहे माहिती आहे, माझ्याकडे दोन दोन ताटं आहेत, म्हणजे एकामध्ये आपलं वाण जे असतं ते आहे आणि एकामध्ये मी दिवाबत्ती वगैरे जे काही आहे, अगरबत्ती वगैरे ते सगळं घेतलेलं आहे. त्यामुळे मला काही शूट करता येणार नाहीये, सॉरी. जाताना मी डायरेक्ट तिथे गेल्याच्या नंतर शूट करेन. तसं तर मी छोटा ट्रायपॉड घेऊन जातच आहे, म्हणून मी चला आपण जाऊयात आता वटपौर्णिमेच्या पूजेसाठी.
इकडे दाखव कॅमेरा, इकडे दाखव. आता फेक खाली, फेक. ठीक आहे. आता परत फेक खाली.
ही बाबूची मम्मी. हा बाबूला बघितलंय पण बाबूच्या मम्मीला नाही बघितलंय. ही बाबूची मम्मी आणि मग सगळ्यात माझी बेस्ट फ्रेंड. आता तिने मेकअप केलाय म्हणून तिची पप्पी नाही घेतली.
मार दुसरीकडे, मार दुसरीकडे बोलला.
आणि आमचा बाबू, बाबूला तर सगळेच बघतात. बाबू ये बाबू, हे बघ बाळा, बघ हे बघ, हा मस्त मस्त बघ. अगं बाई गं, माझी सोना ती कशी बघते ग माझं पिल्लू. आमच्या बाबूने आज इंजेक्शन घेतलंय, माझ्या बिचारा लेकरू ग ते. आमचं ताट माझं बाहेर आहे. आता हा स्क्रीनशॉट मारायला पाहिजे. चला चला बापडे चल, हे बापडे चल,
थांब.
चला चला बाहेर चला.
थांबा यार, बॉल तरी घेऊ दे.
चला चला बाहेर चल चल.
ये सोना ये.
हा बाहेर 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 इथं काढू की आता.
हा ये ना, ये ना, ये ये ये, मी देते, ये पडशील फक्त, ये.
अगं बाई.
आता इथून पुढे मी साऊंड काढून टाकलाय, म्हणजेच आम्ही छान छान खूप बोलत होतो. माझ्या मैत्रिणी तर सगळ्या कॉमेडी आहेत, तुम्हाला पुढे कळेलच. खूप कॉमेडी म्हणजे खूप कॉमेडी, कुणी नाराज राहूच शकत नाही तिथे गेल्याच्या नंतर. कोणी नाराज असेल तर त्याला हसवणं म्हणजे खरंच. आणि करिश्मा तर खरंच एक सॅल्यूट आहे तिला, खूप कॉमेडी, खूप म्हणजे खूप कॉमेडी. आता ती व्हिडिओ बघून नक्कीच हसणार आहे मला माहिती आहे. पण ती ती करिश्मा जी आता होती ना, ती करिश्मा, ती बघा, ती जिच्या घरी मी गेले होते, जिचा श्रेयांश बाबू जो माझ्याकडे असतो तो आमचा बाबू, ती त्याची मम्मी म्हणजे करिश्मा. ओके, कळलंच असेल तुम्हाला आता. तर ती खूप जास्त कॉमेडी आहे, बापरे विचारून सोय नाही. तर ही बघा, ही एक, आणि करिश्मा, मी आणि आर्याची मम्मी म्हणून एक आहे, त्या बघा त्या येल्लो साडीवाल्या आहेत ना त्या, आणि भाभी एक, भाभी म्हणजे माझ्या मागे उभे आहेत त्या. आम्ही चौघी पाच जणीच पूजा करायचो दोन तीन वर्षा वर्षापासून. म्हणजे गेल्या वर्षी तर मी त्यांच्याबरोबर नव्हते, मी अंबरनाथला राहायला गेले होते, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे माझं जुनं घर, तर तिकडे राहायला गेले. पण त्याच्या आधी मी ह्या बिल्डिंगमध्ये राहत होते. तर आम्ही इथे सगळ्या मिळून छान पूजा करायचो, मस्त वटपौर्णिमेची पूजा वगैरे करायचो. आम्ही पाचच जणी होतो, आता खूप साऱ्या जणी आहेत, त्याच्यामुळे आणखीन मजा आली. खूप छान वाटलं पूजा करताना, खरंच छान मस्त वाटलं. आणि इतकं सुंदर वाटतं ना मला ह्या बिल्डिंगमध्ये गेल्यावरती. म्हणजे ज्यावेळेस मी ते पहिल्यांदा रूम बघायला गेले होते तेव्हा मला असं वाटलं होतं की ह्यांच्याबरोबर माझं बॉन्ड तेवढं छान होईल का, पण ॲक्च्युअलमध्ये असं वाटतंय की मला मी लहानाची मोठी झाले तर त्याच्यानंतर मला इतक्या छान मैत्रिणी कुठेच नाही भेटल्या की प्रत्येक वेळेस समजून घेणाऱ्या, प्रत्येक मी अगदीच मी म्हणजे त्यांना माझं दुःख शेअर करू शकते, मी त्यांना माझं सांगू शकते, काहीही असेल माझ्या मनात मी त्यांच्याशी बोलू शकते. आणि खरंच अशी माणसं भेटायला खूप भाग्य लागतं, खूप नशीब लागतं. आणि करिश्मा तर बापरे, तिने कधीच मला एकटीला सोडलेलं नाही. म्हणजे माझे कोणतंही संकट असू दे किंवा मला कोणताही प्रॉब्लेम असू दे, मी न सांगता तिला कळतं. आणखीन अशा एक दोन माझ्या मैत्रिणी आहेत ज्या या व्हिडिओमध्ये नाही आहेत, तर त्यासुद्धा अशा दोन चार मैत्रिणी आहेत माझ्या लाईफमध्ये ज्यांना ना माझं दुःख सांगायची गरजच लागत नाही, त्यांना माझ्या चेहऱ्याकडे बघून किंवा माझ्या बोलण्यातून लगेच समजतं. अशा माझ्या मैत्रिणी खरंच खूप त्या पण ग्रेट आहेत आणि आमची मैत्री सुद्धा अशीच कायम टिकून राहू दे ही महाराजांचरणी प्रार्थना आहे माझी खरंच. तर बघा इथे बाबू कसा मधी मधी येत होता आणि देवांश वगैरे इथं आम्ही बसून छान दिवाबत्ती वगैरे जे काही करत होतो, वडाची पूजा वगैरे जे काय असतं ते आम्ही सगळं करत होतो सगळ्या बसून. खूप छान मज्जा केली खरंच. मी वर्षा वर्षांनंतर ह्या सगळ्यांना म्हणजे भाभीला, करिश्माला ह्यांना तर भेटलीच होती, भेटणं म्हणजे येणं जाणं होतंच. मी बाबूला कधी सोडायला जाते तर भाभी, करिश्मा वगैरे असं भेटतात, पण या बाकीच्या ज्या आहेत अर्ध्या जॉबला जातात किंवा काय, मग त्या भेटत नाही. मग त्याच्यामुळे आज सगळ्या जणी भेटलेल्या, खूप छान वाटलं, मस्त वाटलं त्यांच्याबरोबर पूजा करून. आणि कॉमेडी तर बाप रे बाप, करिश्मा आणि प्राजक्ता, प्राजक्ता तुम्हाला माहिती नसेल आणि तुम्हाला कसं माहित असणार ना अर्थातच. तर ही बघा ही यल ही पिंक साडीवाली म्हणजे त्या काकी नाही बरं का, त्या काकी नाही सॉरी, तर त्या ताई आहेत ना त्या नाही, ही प्राजक्ता जी मगाशी होती मी तुम्हाला पुढे दाखवते चला. तर ती आणि करिश्मा खूप कॉमेडी आहेत इथे खरंच, पुढे दिसेलच तुम्हाला व्हिडिओ, मी एक ठेवले त्यांची कॉमेडी व्हिडिओ. तर हे बघा अशा पद्धतीने आमची वटपौर्णिमेची पूजा संपूर्ण झाली, छान झाली, एकदम छान म्हणजे अगदी उत्तम पूजा झाली खरं सांगू तर मी.
तर इथे आमचा हळदी कुंकू देणं घेणं हा कार्यक्रम सुरू होता, कारण वटपौर्णिमा म्हणजे हळदी कुंकवाला खूप जास्त मान आहे. तर आम्ही वट तेच हळदी कुंकू देण्याचा कार्यक्रम करत होतो. तर हे बघा, माझ्या मैत्रिणीसुद्धा खरं सांगू तर खूप सपोर्टर आहेत. म्हणजे त्यांचं असं काहीच नसतं की तू व्हिडिओ कशाला बनवतेस किंवा काय, आम्ही यूट्यूबवर दिसणार असं तसं, म्हणजे आम्ही तू सगळ्यांनाच सगळ्यांनाच आम्ही दिसणार तर नको व्हिडिओ बनवू किंवा काय. काही काही लोकांचं असतं ना की असं व्हिडिओ नको बनवू किंवा काय असं, असं त्यांचं काहीच नसतं. त्या खूप हौशी आहेत, त्यांना खूप हौस वाटते, त्या स्वतःहून येतात आणि मला खरंच खूप भारी वाटतं की असं कोणी केलं. नाही तर मी पहिल्या पहिल्यांदा जेव्हा व्हिडिओ बनवायला लागले ना व्लॉगिंग, तेव्हा तर मी असं विचारायचे समोरून लोकांना की तुमची व्हिडिओ करू की नको करू. तर आता मला सांगा, त्या बिल्डिंगमध्ये सेकंड फ्लोअरला कुठून पाऊस येणार होता बरं सांगा. आमच्या करिश्मावरती पाऊस पडत होता म्हणून छत्री घेऊन आली होती आणि वर सांगते की माझी व्हिडिओ बनवा आता. तर अशा आमच्या ह्या कॉमेडीची बुलेट ट्रेन मॅडम. तर हे बघा, इथे आम्ही चाललो होतो टेरेसवरती फोटोशूट करण्यासाठी आणि ह्या माझ्या बिचाऱ्या मैत्रिणी, त्यांना मी एका रीलसाठी ही ताटं घेऊन अशी वरती यायला सांगितलं की चला, पण माझ्या एकही मैत्रीण नाही म्हटली नाही. भेटेल ते ताट उचललं, मग ते ताट कुणाचंही असू देत, कुणीच असा विचार नाही केला की हिचं ताट तिचं ताट काही नाही, असं त्यांनी विचार नाही केला. कुणाचं जे ताट भेटेल ते उचलून त्या बिचाऱ्या माझ्याबरोबर रील करण्यासाठी आल्या आणि त्या आल्या, त्यांच्या सपोर्टमुळेच आज मी रील बनवू शकले.
तर टेरेस वरती गेले गेले पाऊस पडला. त्याच्यानंतर अं, आम्ही तिघं खेळत होतो, मध्येच पाऊस आला आणि त्याच्यानंतर घोळ घालला.
आम्हाला ॲक्च्युअलमध्ये मला ना मला आणि करिश्माला अशी छान रील बनवायची होती, पण ॲक्च्युअलमध्ये पावसाने घोळ घातला. आधी ऊन पडलं आणि नंतर हा धो धो कोसळायला लागला, तर म्हणून सगळी वाटच लागून गेली.
एक एकाने तिकडे जा.
तर मी तुम्हाला मगाशी म्हटलं ना प्राजक्ता, दुसरी कॉमेडीची बुलेट ट्रेन, ती बघा, ही बघा, ही प्राजक्ता जी आता गेली ती.
कॅमेरा चालू आहे, काहीतरी ऍक्शन करून जाता. ये मेरा लड़का है, ये देखो श्रेयांश, मैं उसकी मम्मी.
तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्लॉग? आजचा व्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, छान राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काळजी घ्या. Bye bye.